rahuri फॅक्टरी परिसरातील श्रीरामपूर रोडलगत असलेल्या हॉटेल श्रद्धाच्या पाठीमागील बाजूस हॉटेल कामगार विशाल चिंतामण जगताप, वय वर्ष 25, याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. rahuri फॅक्टरी परिसरातील श्रीरामपूर रोडलगत असलेल्या हॉटेल श्रद्धाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेल कामगार राहत होता. आज सकाळी बराच वेळ तो बाहेर न आल्याने सहकाऱ्यांनी पाहणी केली असता त्याने शेडमध्ये गळफास घेतल्याचं आढळून आलं. त्यानंतर तातडीने ही माहिती पोलिसांना देण्यात आली. मयत विशाल चिंतामण जगताप हा अहिल्यानगर येथील MIDCत राहत असून तो हॉटेल श्रद्धामध्ये काम करत होता. घटनेची माहिती मिळताच rahuri पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह पुढील तपासासाठी rahuri ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून मृत घोषित केलं. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, rahuri.